अगदी एकच मिनिटामध्ये पीठ कसं मळायचं ते सांगणार आहे. आणि तुम्ही पहिल्यांदाच पीठ मळत असाल ना तर तुमचं पीठ अजिबात पातळ होणार नाही, घट्ट होणार नाही. खूप महत्त्वाच्या टिप्स पण सांगणार आहे. पीठ कसं मळायचं किंवा ते लवकर मळलं गेलं पाहिजे, आपल्या भांडे जास्त भरतात, खूप सोप्या पद्धतीमध्ये इथे टिप्स पण सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर चपाती कशी लाटायची, गॅस कुठे आपल्याला मोठा करायचा, कुठे छोटा करायचा, कमी करायचा, त्याच्यानंतर चपाती फुगलीच पाहिजे, ती जास्त वेळ नरम राहिली पाहिजे, त्याच्यानंतर चपाती कशी भाजायची, तिला जास्त डाग नाही पडले पाहिजे, सगळ्या काही टिप्स मी सांगणार आहे. आणि इथे बघा, आता तुम्ही एकदम पहिल्यांदा समजा आता घरामध्ये बघा ज्यावेळेस आपली आई असते किंवा मम्मी असते घरामध्ये, तर त्यावेळेस आहे ना आपल्यावर काही वेळ येत नाही. आता भाजी वगैरे आपण करून घेतो, पण आपल्याला चपाती ही जमत नाही किंवा पीठ मळता येत नाही, हात जास्त भरतात वगैरे, किंवा मग अंदाज येत नाही पाण्याचा, पिठाचा. खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी. बघा काय वेळेस मग आई मम्मी आपली गावी जर गेली, त्याच्यामुळे मग काय होतं माहिती का, आपल्याला आहे ना पीठ मळायला लागतं. घरामध्ये मुलगी असो किंवा मुलगा असो किंवा मिस्टर असो, त्यांच्यावर ही वेळ आली तर बघा खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी पीठ मळायचं सांगणार आहे आणि चपाती लाटून दाखवणार आहे. आणि खूप सारे पदर पण सुटलेले तुम्ही बघू शकता. सुंदर अशी चपाती आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका, तेव्हा मी तुम्हाला बारीक बारीक टिप्स सांगणार आहे. आता इथे सर्वात मेन म्हणजे पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे एक पातेलं. आता असं 2 लिटरचं वगैरे असं आपण दूध तापवतो असं पातेलं घेतलं तर तरी चाललं. आता तुमच्याकडे घरामध्ये किती माणसं आहेत त्यानुसार. आता इथे एक पातेलं घेतलेलं आहे स्टीलचं. आपल्याला एकच वाटीचं माप ठेवायचं आहे. एक वाटी नॉर्मल साधं पाणी घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालायचं आहे पातेल्यामध्ये. याच्यामध्ये आवर्जून चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घातलं ना चपाती आपली छान रुचकर लागते. आता त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी घेणार आहे एक वाटी पाण्यासाठी 2 वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ. आता मी पीठ पहिलेच चाळून घेतलं आणि पीठ चाळूनच घ्यायचं आणि पीठ छान असं बारीक दळलेलं पाहिजे. आता हे गहू माझे घरचेच आहे आणि ते गहू छान असे दळलेले पण आहे. आता इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला हात ठेवायचा आहे, हे बघा. आणि एक हाताने बघा पातेलं आपल्या साईडला करायचं आणि एक हाताने आपल्याला समोरच्या बाजूला तो हात आहे ना असा फिरवायचा. अगदी 1 मिनटं पण लागत नाही पीठ मळायला. हे बघा, फक्त प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, पाणी तुम्हाला अजिबात कमी लागणार नाही किंवा जास्तही लागणार नाही, पीठ पण एवढंच घ्यायचं. आता तुम्ही 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं चाळून तर त्याच्यामध्ये 2 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. चला इथे बघा पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. अगदी अर्धाच मिनटं लागलेलं आहे पीठ मळायला आणि भांडे पण जास्त आपले भरती नाही किंवा आपण ताटात पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा हे खूप छान आहे पद्धत. आणि पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे. आता इथे बघा 4 वाटी गव्हाच्या पिठासाठी 2 वाटी पाणी घालायचं. चला थोडासा तेलाचा हात लावून घेतला, खूप छान मऊसूद पीठ झालेलं आहे, बघू शकता. तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने पीठ मळून बघा, मी सांगितलं तसंच करून बघा. चला 10-15 मिनटं आपण झाकून ठेवू. आता इथे बघा 10-15 मिनटं झालेले आहे. आता तुमच्याकडे वेळ जर नसेल तर तुम्ही लगेच चपात्या करू शकता, पण मग आता इथे माझ्याकडे वेळ होता. आता इथे 10-15 मिनटं झालेले आहे, बघू शकता. पीठ तुम्ही बघू शकता किती छान लुसलुशीत झालेलं आहे. आता आपल्याला याचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे बघा आता तुम्हाला चपाती किती मोठी छोटी पाहिजे. आता इथे बघा तवा घेतलेला आहे. चपाती लाटायच्या आधी तव्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचं आणि तवा आपल्याला गॅसवरती तापत ठेवायचा आहे. गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे, हे पण लक्षात ठेवायचं. आता मी गॅस आहे ना मोठा ठेवलेला आहे. चला आता इथे बघा मी थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे त्याला. आता इथे मी थोडंसं लाटून घेते. हे बघा आता याच्यावरती आपल्याला तेल लावायचं. आता तेल पण बघा, हे बघा फक्त मी बोटांना थोडंसं तेल लावून घेतलं आणि तेल लावताना ना जेवढी आपण लाटली ना ही चपाती पूर्ण तेवढं याला लावून घ्यायचं. आता त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कोरडं पीठ हळूच असं पेरायचं. आता ही चपाती अशी बंद करायची, म्हणजे अर्ध्यावर बंद करायची. हे बघा आणि कडेला पण दाबून घ्यायचं, म्हणजे चपातीमध्ये ना छान अशी फुलते. परत मी तेलाचा हात लावून घेतलेला आहे, बघू शकता. आणि परत त्याच्यावरती आपल्याला कोरडं पीठ टाकायचं. परत आपल्याला तिकडची बाजू याच्यावर ठेवायची. हे बघा मध्ये हवा नाही राहिली पाहिजे. आता हे बघा परत मी थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं. हे बघा त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, एकदम जास्त दाबायची नाही चपाती, म्हणजे पीठ जास्त दाबायचं नाही, हलके हाताने आपल्याला कडा दाबून घ्यायच्या. हे बघा चला आता इथे मी दोन्ही बाजूला थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं. आता ज्या वेळेस बघा तुमची चपाती कडक होते त्यावेळेस आहे ना काही वेळेस काय होतं माहिती का, जास्त कोरडं पीठ लावलं ना तेव्हा पण चपाती कडक होते. चपाती लाटताना नेहमी कडेला लाटायची आणि हलक्या हाताने चपाती लाटायची, जशी आपण पुरणाची पोळी लाटतो तशी. हे बघा खूप छान, अजिबात त्याला पीठ राहिलं नाही पाहिजे. आता इथे बघा गॅसवरती तवा कडकडीत गरम केलेला आहे. चला आता मी चपाती टाकून घेतलेली आहे. गॅस मी कुठे कमी करते ते पण पुढे तुम्हाला सांगते.
चला आता इथे बघा हलक्या हाताने हे बघा चपाती आता मी उलटी करून घेतलेली आहे. हे बघा आता हे बघा मी गॅस अजिबात कमी केलेला नाही, तुम्हाला दाखवते मी कुठे कमी करणार. हे बघा चपाती आता फुगायला लागलेली आहे, बघू शकता. आत्ता आपल्याला लगेच थोडासा इथे ना तेलाचा हात लावायचा. हे बघा आता हे बघा लगेच आपल्याला उलटी करायची, बघू शकता. अजून मी गॅस कमी केलेला नाही आहे. आणि पटपट ही प्रोसेस केली ना चपातीला जास्त मोठे मोठे डाग नाही पडते, अगदी छोटे छोटे छान असे दिसते पण चपाती. हे बघा आता इथे बघू शकता दोन्ही साईड मी ह्या पद्धतीने भाजून घेतली. आत्ता मी गॅस कमी करणार आहे. हे बघा चला आता इथे झालेली आहे. आता हे बघा चला इथे मी गॅस कमी केला, बघू शकता. आणि चपाती दोन्ही हातावर घ्यायची आणि त्याच्यातली हवा काढून टाकायची. हे बघा चपाती इथे तयार झालेली आहे, बघू शकता. परत हे बघा इथे बघा चपात्या अशा करून घेतल्या. त्याच्यानंतर आहे ना खालची चपाती लाटली ना, हे बघा लाटायच्या आधी ना फक्त अर्धा मिनटं आधी गॅसचा आपल्याला मोठा ठेवायचा. हे बघा म्हणजे आता टाकायच्या आधी ना गॅस वाढवायचा आणि तेव्हा चपाती टाकायची. हे बघा आता त्याच्यानंतर पहिल्यासारखंच आपल्याला इथे करायचं आहे. आता हे बघा आपल्याला हात लावायचा नाही चपातीला सारखा सारखा आणि गॅस कमी करायचा नाही. मी तुम्हाला सांगितलं गॅस केव्हा कमी करायचं. हे बघा बघू शकता. आणि मी चपाती ना हातानेच भाजत असते, मला असं उलटणीनं वगैरे नाही भाजता येत. आणि इथे बघू शकता ह्या पद्धतीने ना पटपट चपाती भाजायची. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा आत्ता मी गॅस कमी केला, चपाती इथे तयार झालेली आहे. चला आता इथे बघा या पद्धतीने तुम्हाला दाखवते, आतमध्ये पदर पण खूप छान सुटलेले आहे. आणि हे माझं म्हणजे हे गहू माझे घरचेच आहे आणि जुने गहू, जेवढे जुने गहू असले ना तेवढ्या चपात्या छान होतात. म्हणजे आपले तांदूळ कसे राबतात तसंच आहे गव्हाचं पण. आणि हे जुने गव्हाचे चपात्या केलेल्या आहे. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्ही चपात्या बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत झालेले आहे. चला 1 वाजता माझे दुपारचे व्हिडिओ येतात. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.